नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे सत्तावीस ऑगस्ट, म्हणजेच आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे. फायनली आपण वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत होतो तोच आज दिवस आलेला आहे आणि सगळीकडे तयारी सुरू आहे. तसंच आमच्या घरी पण तयारी तयारी सुरू आहे. बघा, आता गणपती मी बाप्पाला इथं आधी बसवलं आहे, नंतर मग इकडे इकडे बसवणार. आणि बघा सगळी तयारी झालेली आहे. इकडे हार वगैरे, इथं दुर्वा वगैरे, फळं सगळं ठेवलं आहे. आणि नंतर मग आणि ताईसुद्धा हे काय बनवत आहे रे, कंठी बनवत आहे.
कंठी.
आणि अशी तयारी सुरू आहे सगळी. बाबा, आई, सुमू काय करतेस?
हे काय
<laughs> तयारी करते आई पण.
तयारी
चांगली आज तयारी सुरू आहे. त्यानंतर मग तयारी झाल्यावर मग आरती करणार गणपती तिकडं बसवल्यावर, नंतर मग आरती, त्यानंतर मग बघू काय होतंय. पण आता आरती करूयात आपण. नाही आधी बसूया गणपती, त्यानंतर मग आरती.
त्या फळांना घेऊ जा.
तर मंडळी, आता पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही आरतीला सुरुवात करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी.
प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय.
तर मंडळी, जसं तुम्ही आता बघितलं, आपली आरती वगैरे सगळी झालेली आहे आणि आता तुम्हाला मी अशी गोष्ट दाखवतो ज्याच्या ज्याला बघितल्यावर आपल्या तोंडात पाणी येतं. स्पेशल आहे जी गणपतीला बनवतात आणि ती आई, मम्मी आणि ताई बनवते. तुम्हाला दाखवतो मी, एक लिमिट थांबा. हे बघा, उकळीचे मोदक आणि cook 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 cook. बाबा पण म्हणजे तयारी करतात नैव नैवेद्य दाखवण्याची. आई सुमू, चला. आई काय आई काहीतरी काम करते. हे नैवेद्य एकवीस मोदकांचं, हे आता आपल्या बाप्पासमोर ठेवणार. बाबा दाखवते नैवेद्य. ठीक आहे, हा येतोय जरा. तर मंडळी, आता आम्ही आलोय वरती असंच फेरफटका मारायला जरा. ही सगळी आपली वाडीतली पोरं आहेत, हा कंटाळलेली घरी बसून, आणि काही लोक फक्त गपचूप गपचूप फिरतात.
हा, तर विषय असा आहे, विषय विषय असा आहे, थांब.
हा हे बघा, काही लोक काही लोक गपचूप गपचूप फिरतात.
हा हा, कॅमेरा पण नाही केलेला बघ.
मी कोणाकडे कॅमेरा नाही केलाय आता. जो ज्याला ज्याची जळल त्याची कळल, त्याला कळल.
विषय असा आहे, कळ,
फक्त पाठून आमच्यावर नाही नाही पाठून हा
विषय असा आहे की गणपतीचा पहिला दिवस आहे, सगळी मुलं एकत्र फिरतायत, तरी पण काही लोक
फक्त साहिल नाही याच्यात, आमचा साहिल आहे, साहिल आहे
काही लोक
काही लोक
आमचा, साहिल आहे, साहिल आहे.
फक्त काही लोक, कोणी नाव नाही घेतलं आता पाठून, कोणी नाव नाही घेतलंय.
काही लोक आम्ही ना काही लोक वाडीत आलेल्या नवीन पाहुण्या, काय नाव नको ना, नाव नको,
हा मी आता तू एवढा बोललास, कॅन्सल, हा कट. हा
वाडीत आलेल्या नवीन पाहुण्या त्यांच्या मागून त्यांच्या मागून फिरत होते.
जाऊ घरी मी तू.
हा
तर त्यांना आपण विचारूया, तुम्ही असं का केलं, कुठे गेले ते?
कोण कोण रे, कोण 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 कोण?
कोण? अरे थांब, आपल्याला दाखवायचं नव्हतं ते ना.
अरे हा तू दाखव. हा ठीक आहे ठीक आहे.
जाऊ दे, चल.
साहिलजी, काय तुझा आजचा काय प्लॅन आहे? काय काय आम्हाला खायला देणार आहेस? आम्ही तुझ्यावर घ- घरी तो तुझ्यावर ना सॉरी तुझ्या घरी आल्यावर काय काय देणार आहेस तू?
खायला आज काय, आरतीला बघूया मोदक आणि रात्री
हा हा सायंकाळी म्हण वेड्या, सायंकाळी.
सिक्रेट आहे, सिक्रेट, सायंकाळी सिक्रेट आहे.
हा सिक्रेट आहे. काय सिक्रेट?
ते घरी आलं काय नाचायला आल्यावर
नाचायला आल्यावर की आरतीला पण?
नाचायला
अच्छा, म्हणजे सगळ्यांना आहे. म्हणजे काहीतरी वडापाव, समोसा पाव, मिसल पाव नाही, पाव नाही आणायला गेलास, मार्गात आणायला नव्हता गेलास. मग काय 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 ठीक आहे, सिक्रेट आहे त्याचा भाव काहीतरी सिक्रेट बिक्रेट नवीन
कळेल ना, सिक्रेट आहे.
नको येड्या.
नवीन बिवीन शब्द वापरतो इंग्रजीत. म्या मुंबईत मी आलाय.
चार दिवस काय मुंबईत राहिला नाही, मोठे शब्द वापरायला.
हा शब्द वापरायला लागलाय. काय काय सिक्रेट?
सिगरेट.
सिक्रेट.
हा काय हो, हा सिक्रेट हा वापरतोय.
काय मी याला सिगरेट शब्द म्हणतो, सिगरेट सिगरेट.
आज रात्री प्रसादीला जाणार आहे.
<laughs>
मला खरं कळते आधी.
सर्वांना प्रसादीला एक एक.
काय हे साहिल, शोभतं का तुला? तू गावी आलायस, सिक्रेटचा दुसरा गावचा शब्द शोध आणि आता बोल.
गुपित गुपित.
गुप्तीत
म्हणजे आज रात्री जे प्रसादीला आहे ते गुपित ठेवले जसं.
गुपित ठेवला नाही.
ओके,
ठीक आहे ठीक आहे, म्हणजे यायला लागेल.
म्हणजे
तर मंडळी आता अशी अशीच मजा मस्ती सुरूच आहे. आता बघूया, आता एका एकाला साईडला घेऊन मी जरा विचारतो काय काय.
फोटो काढ ना, कशी राहिली बघ उभी.
थांब चाल इकडे. नाही अरे काय, हां थांब, आधी मुन्नाला विचारूया.
अरे मी
हे बघ, हा आमचा वाडीतला अर्णव निवाते, ह्याला मी प्रेमाने मुन्ना नाही सॉरी काबुकल्याशी ह्याचं नाव पडलेलं आहे, मी नाही पाडल्या, पडलेलं आहे तर त्याला मुन्ना असं म्हणतो आम्ही. क्या मुन्ना कैसे लग रहा है गणपती? नाही सॉरी. तर मुन्ना कसं वाटतं तुला गणपती आलेत आपल्या वाडीत आणि काय वाटतंय? कितवीला आहेस तू पहिले ते सांग.
आठवीला आहे.
आठवीला आहे. आणि काय बोलतो मग, रोज शाळेत जातोस?
मग एक दिवस आड
काय गुरु गुरुजींनी तुला काय शिकवली नाही?
गुरुजीने सगळं शिकवलं, सगळं
सगळं म्हणजे काय काय? अरे सगळा म्हणजे काय काय? शाळेत जातोस ना, मग सगळा म्हणजे काय काय शिकवली नाही तो सांग मला.
आठवत नाही एवढा.
आठ आठवत नाही. तर मंडळी हा असा आमचा मुन्ना शेठ. आणि आता अजून अजून कोणाला घ्यायचं बोल, आता कोणाची मस्करी करायची बोल. हा
ए लवकर ये.
ए इकडे साहिल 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 साहिल. तर मंडळी हा बघा, हा थांब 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 थांब, हा बघा, हा नवीन असा काहीतरी साहिलने आणला नाही.
ए ए चुन्याची काय डबी, चुन्याची डबी आहे वाटतं.
हा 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 बघा, असे शब्द वापरतो मंडळी.
मी नाही आणलाय आंडू, मी नाही आणलाय.
थांब थांब
मी चाललो घरी.
मित्रांनो, हे बघा चुन्याची डबी घेऊन आलाय इथं,
हा
थांब थांब, ए ए ए ए काय करतोस काय करतोस काय रे काय काय?
मोबाईल लावला.
हा हा पाटील लटकते बघ काहीतरी.
काय नाही.
हा बघ हा बघ हा हा बघ.
अरे ठेव तिचा झालाय निकाल
तुझा पण काय झालंय?
हे फोटो काढा, चला पटकन.
अरे मला दुकान जायचं आहे,
मग तुला दुकानात जा ना तू, तुला कोणी थांबवलं नाही?
मला फोटो काढायचंय
कोणाबरोबर?
तुमच्या
कोणा ह्यांच्याबरोबर का?
मग कोणत्या
बघ बघ, शी अशी सिनेमॅटिक झाला तुझा.
सिनेमॅटिक फाउंडेशन हल्ला तिचा सगळा सगळं फाउंडेशन.
तर मंडळी आता वाजलेत संध्याकाळचे सात आणि थोड्या वेळातच आरतीला सुरुवात होईल. म्हणजेच हां म्हणजे कसं असतं आमच्याकडे तेवीस घरं आहेत तर तीन ग्रुप करावे लागतात. तर तीन ग्रुप करणार आणि तिकडून मग एक एक ग्रुपमध्ये जवळपास सात सात घरं येतात असं होतं. आणि मग ते आरती करणार आणि त्यानंतर मग नाचणार. दीड आज ज्यांचे जे दीड दिवसाचे गणपती आहेत त्यांच्याकडे आज नाचायला जातील. तर ते ते दाखवतो तुम्हाला आरतीला किती घरं आमच्या पार्ट म्हणजे आमच्या खालच्या पार्टीत येणार. अशा तीन पार्ट्या करतात ना, सो बघू. आणि आमच्याकडं प्रसादीला काय मी तुम्हाला आता दाखवतो, एक मिनटं वेट करा. तर मंडळी प्रसादीला बघा आमच्याकडे आज कटलेट आहेत. कटलेटच म्हणतात ना याला, पॅटीस पॅटीस म्हणतात. चुकलो मी, पॅटीस आहेत आमच्याकडं म्हणजे कळते. स्पेशल आहे आमच्याकडं, कारण की किती आरतीला फुटाणे वगैरे देणार लोक पण कंटाळतात खाऊन. सो काहीतरी नवीन ठेवलं आरतीला, जे आरतीला येतील त्यासाठी.
चला मग आता आरतीला जाऊया, नंतर मग बघू आमच्याकडे येतील तेव्हा. म्हणजे आता तुम्हाला दाखवतो आमच्या घरी. जास्त मी आरतीचं दाखवणार नाही फुटेज म्हणजे सगळ्यांचं, कारण की तुम्हाला पण कंटाळा असेल मोठ्या मोठ्या आरत्या दाखवल्या तर. छोट्या छोट्या थोडे थोडे शॉर्ट दाखवेन आरतीचे. चला आता जाऊया आपण आरतीला. तर मंडळी पोरं आली आता, आता आम्ही जाणार वरती आरतीला ओमकडे.
आपण चालू आरतीला.
काय ओमकडे जाणार, तिकडे आरती करणार.
ओम
मग तिकडून असे तीन ग्रुप बनवणार. मग आम्ही खालची घरं आहेत ती खालच्या पार्टीत, वरची घरं आहेत ती वरच्या पार्टीत, मधली घरं आहेत ती मधल्या पार्टीत.
वरच्या पार्टी, मधल्या पार्टी.
मग काय तुझ्याकडे प्रसादी काय?
आमच्याकडे काय नाही.
तुमच्याकडे काय?
आज पेढे पहिल्या दिवसाचे.
पेढे.
आमच्याकडे काहीतरी स्पेशल आहे, तुम्ही बघाल.
येस,
आणि ते आम्हाला माहिती आहे स्पेशल काय आहे ते.
स्वरा, पूर्वा, झेरॉक्स. <laughs> आमच्या वाडीतले असे धडाडीचे कार्यकर्ते अनिकेतजी अवेरे,
अनिकेत आवेरे.
काय बोलता?
मी कोकणी अनिकेत यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा आणि यूट्यूब म्हणजे कोकणातला सुप्रसिद्ध चॅनल. आम्ही नाही नाही मी कोकणी अनिकेत.
इंट्रोडक्शन
अनिकेत काय भाई, कसं वाटतंय? खूप म्हणजे वर्षभरानंतर बाप्पाचं आगमन झालंय, काय बोलू इच्छितो?
नाही, खरंच भारी वाटतंय. वर्षभर आपण याची वाट बघत असतो आणि अचानक त्याचा क्षण येतो आणि बाप्पा आपले घरामध्ये येतात. खूप भारी वाटतं. फिलिंग खूप भारी येते आणि आनंद, मजा असते. स सात दिवसामध्ये कोकणामधला सण, गणपती सण जो एवढा मोठा सण आहे, तो खरंच कुठे कुठे त्याचा आहे ना उल्लेख एवढा कमी पडणार नाही असा तो सण आहे.
म्हणजे खूप भारी फिलिंग्स, मजा मस्ती धमाल असते.
खूप मजा मस्ती असते, नाचगाणं असतं, सगळं असतं आणि एक ऊर्जा असते मनामध्ये आणि शरीरामध्ये पण ऊर्जा असते की बाबा गावाला राहण्याचा, गावाला एक वेगळं नेचरमध्ये आपल्याला राहता येतं. कसं असतं, मुंबईकडे मुंबईकडे आपण कामाधंद्यासाठी जातोच, पण गावाकडे थोडं थोडे दिवस येऊन नेचरमध्ये राहून इथे खूप भारी वाटतं.
तर मंडळी बघितलं बघितलं असेल तुम्ही, हा असा मी कोकणी अनिकेत एवढा भारी बोलला. आता एकतीस तारखेला आमचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आहे सोहळा आहे सॉरी, त्याच्यामध्ये तो भाषण देणार आहे.
येस,
तुझं आता मी नाव सजेस्ट करतो काकांना, म्हणजे हा जवळजवळ पाच दहा मिनिटं बोलू शकतो, बरोबर ना?
अरे
एवढा आरामशीर
आरामशीर.
कन्फर्म बोलू शकतो. तुझं नाव देतो मी, माझ्यासोबत तू पण ये मार्गदर्शन करायला.
हा तुझं नाव देतो. अरे
तुझं पण मी माझं आहे एकशे एकशे वीस.
अभिषेक, कुठं होतास रे तू?
मी गेलो तो
फिरायला. तर मंडळी आता इकडे आरती आहे बॉईज सोबत.
बॉईज सोबत चिल करायला.
अच्छा अच्छा. तर अभिषेक तिकडे आता आरती आहे पहिली, तिकडून मग आमच्या तिकडून मग ग्रुप डिवाइड होणार, बरोबर ना?
बरोबर.
<laughs>